जय शिवराय मित्रांनो, मी आता केतकावळे गावामध्ये आहे, जे मुंबईपासून 180 किलोमीटर आणि पुण्यापासून 60 किलोमीटर आहे. मुंबई बँगलोर हायवेवरती तुम्ही याल तर पुढे लेफ्ट घेतल्यानंतर 4 किलोमीटरवरती केतकावळे गाव आहे. आणि सध्या मी पार्किंग लॉटमध्ये, माझ्या मागे तुम्ही बघू शकता टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग आहे, जे फ्री पार्किंग आहे. केतकावळे गावामध्ये येण्याचा उद्दिष्ट म्हणजे प्रति बालाजी देवाचं दर्शन घेण्यासाठी आपण इथे आलो आहोत. जे तिरुपती बालाजी जे आंध्र प्रदेशमध्ये आहे त्याचा हुबेहूब प्रतिकृती इकडे आहे आणि आपण देवाचं दर्शन घेऊ आणि आजूबाजूचा परिसर कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू. पार्किंगच्या बाजूला थोडंसं 2-4 पाऊल वर आल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता स्वच्छतागृह आहे. इथे आपल्याला फ्रेश होण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी, वॉशरूमसाठी अवेलेबल आहे आणि खूप नीट आणि नेटके आहे. आणि पार्किंगपासून 50-60 पाऊल वर आल्यानंतर या साईडला डावीकडे बघाल तर इथे चप्पल स्टँड आहे, जिथे आपल्याला चप्पल काढून ठेवायचे. आणि त्याच्या बाजूला अल्फाहारगृह आहे, तिकडे आपल्याला नाश्त्यासाठी भेटेल. आणि थोडंसं पुढे गेलात त्याच्याच बाजूला कल्याण कट्टा आहे, जिथे आपले टक्कल केले जाते, जिथे आपण केस अर्पण करतो. आणि त्याच्याच थोडं बाजूला बघाल तर इथे कॅमेरा आणि मोबाईल जमा करण्याचे ठिकाण आहे. मित्रांनो, मंदिरामध्ये जाताना आपल्याला मोबाईल कॅमेरा अलाउड नाही आहे, तर ते आपल्याला इथे जमा करावं लागेल. मोबाईल कॅमेरा जमा केल्यानंतर आपण मंदिराच्या दिशेने जातो. 2 मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे, तुम्ही मंदिर बघू शकता. खूप भव्य दिव्य असं मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला मोबाईल कॅमेरा अलाउड नाही आहे, पण मी नक्कीच प्रयत्न करेन की जास्तीत जास्त माहिती मंदिराबद्दल तुम्हाला पुरवावी. मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप स्वच्छता आहे आणि नक्कीच तुम्ही इकडे याल तर अशी स्वच्छता पाळण्याचा प्रयत्न करा. मंदिर परिसरामध्ये मित्रांनो जेव्हा आपण आत येतो तर सुरुवातीला एक मंदिर आहे आणि हे कुबेर देवाचं मंदिर आहे.
कुबेर देवाच्या मंदिराच्या शेजारी तुम्ही बघू शकता इथे पुष्पकर्णी आहे. या कुंडामध्ये दरवर्षी 4 डिसेंबरला इथे पाणी भरले जाते आणि याच्यामध्ये फुलं टाकले जातात आणि त्याच्यामध्ये बालाजी देवाला स्नान घालून मग त्यांची पूजा केली जाते. पुष्पकर्णीच्या समोरासमोर तुम्ही बघाल तर इथे मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला आहे. इथून प्रवेश केल्यानंतर मंदिराला पूर्ण वळसा घालून आपण मंदिराच्या प्रवेशद्वारावरती येतो. मंदिराचा प्रवेशद्वार बाहेरून जितकं सुंदर आहे तेवढंच सुंदर मंदिराच्या आतली बाजूसुद्धा आहे. मंदिरातील प्रत्येक भिंत खूप छान रंगरंगोटी केलेली आहे आणि तसेच मंदिरामधील प्रत्येक खांबावरती खूप छान कोरीव काम, नक्षीकाम केलेलं आहे. मंदिरामध्ये अजूनही वेगवेगळ्या देवांचं मंदिर आहे, जसं सुदर्शन चक्र, नरसिंहदेव, गोदादेवी, पद्मावती देवी इत्यादी. मंदिराच्या समोर मित्रांनो एक शेड बनवलं आहे. भर उन्हामध्ये जर विसावा आपल्याला हवा असेल तर आपण इथे आराम करू शकतो.